ठेवला जाते कडाक्याची थंडी आहे जे ससून रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी त्यांचे त्यांना अशा रुग्णांना घेऊन जात नाही त्यांची व्यवस्था केली जाते परंतु अशा हालकीचं जीवन जगता आहेत ओढ्यावरच त्यांना राहावं लागत आहे जो दादासाहेब गायकवाड म्हणून असतो होतो धर्मादायकांनी हे आहे सशून रुग्णालयाने पण हात झटकलेले आहेत काय करावं असं वाटतं मला या सगळ्यात कुठली माहिती आपण जर सांगताय तर मी लगेच माहिती घेतो जिल्हाधिकारी सांगतो एवढ्या फेडाकडेच थंडी आणि एवढ्या वयामध्ये त्यांना बाहेर ठेवणं मला वाटतं हे अतिशय म्हणजे चुकीचंच आहे निश्चित मी त्याची खबरदारी घेतो आणि त्यांची काय व्यवस्था करतील त्या संदर्भात अधिकारंना मुंबईमध्ये मनसे आणि ठाकरेंची शिवसेना त्यांच्याकडे पो सेंटर होतं असो मध्ये हे रोज ओके जाधव ला सपोर्ट त्यांनी पावन आहे आपण काय नाही वृक्षप्रेमी आहेत निश्चित संवर्धन पाहिजे नाही त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे पण आपल्याला माहिती आहे बारा वर्षानंतर आपल्याकडे कुंभ येतो त्याला देशाचं काही संपूर्ण जगाचं लक्ष हे या कुंभमेळ्याकडे आहे प्रयागराजला जी गर्दी झाली त्या धर्तीवर आपण बघितलं गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी ज्या वेळेला कुंभमेळ्यामध्ये होणार आहे इथे ही जी जागा आहे पंचोटीमधली इथे साधुग्राम आहे जे साधूंचा सगळा निवास असतो गेल्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून ही परंपरा इथली आहे की जागा साधुग्रामसाठीच राखीव ठेवण्यात आलेली आहे म्हणून चोपन्न एकर जागेवर झाडं असतात लावली जातात अधून मधून या ठिकाणी कुंभ झाल्यानंतर आणि दरवर्षी इथे कुंभ त्या निमित्ताने जे साधू येतात त्यांच्यासिवाय निवासस्थानं असतात तिथे टेंट असतात शेड केले जातात म्हणून याही वर्षी आता दीड अक्षर कुंभ राहिलेला आहे आणि म्हणून गर्दी बघता येणारे सगळे साधू आहेत भाविक आहेत संख्या मोठी राहणार आहे आणि म्हणून त्यांची व्यवस्था ही करावी लागेल म्हणून या ठिकाणी काही दहा बारा वर्षामध्ये आठ दहा वर्षामध्ये झाडं उघडलेली आहेत काही इथे प्लांटेशन झालेलं आहे मला वाटतं की आता छोटी झाडं आहेत जी दहा वर्षाच्या त्या आतली आहेत ती नंतर लावली गेलेली आहेत ते काढावी लागतील त्याच्यामध्ये बाबूलची झाडं आहेत अजून दुसरे काशीदची झाडं आहेत ते रेंट्री आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत मला वाटतं ते काढल्याशिवाय इथे व्यवस्था व्यवस्था होऊ शकणार नाही आणि हे आर्य आहे म्हणून काही जी झाडं आहेत दहा वर्षाच्या आतली आहेत काही जी फॉरेन वापरगतीची आहेत आपल्याला काढावी लागतील आणि ती काढण्यासंदर्भामध्ये आता कामही सुरू झालेलं आहे प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तशा प्रकारे प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेकडून आणि त्याची बैठक होईल त्याच्या सजेशन ऑब्जेक्शन आम्ही मागवलेलं आहे ते सगळं ऐकून जे आवश्यक आहेत जी काढावी लागतील ती झाडं मी काढू पण ही झाडं काढत असताना ज्या झाडांना वाचवता येईल पुन्हा त्यांना दुसरीकडे लावता येईल अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडे कमी युद्धाखलेली आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू पण एक झाडं जर गेलं तर दहा झाडं त्या बदल्यामध्ये सगळी मोठी झाडं अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी अलीकडे गेली तसं होणार नाही एका झाडाच्या बदल्यामध्ये दहा झाडं तिथे फाशी चा डोंगर आहे इथे अजून पेट रोडला जागा आहे आमच्याकडे मोठी जागा हजारो जण आम्ही लावू शकतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आमच्या मनपाने घेतलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांचं ऐकून आम्ही पुढची कारवाई या ठिकाणी करू पण कुठेही निसर्गाचा राहस होईल कुणालाही निसर्गप्रेमींना फार वाईट वाटेल असं या ठिकाणी आम्ही करणार नाही पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने हे साधुगांची जागा आहे साधूंची व्यवस्था आपल्याला करावीच लागेल दुसरा आणि ही जागा साधुग्रामसाठी रिझर्व्ह खर तर अशा पद्धतीने आहे एकोणीसशे नव्याण्णव पासून आज महापालिकेने त्या ठिकाणी रंग काम सुद्धा केलेलं नाहीये एकूणच अतिशय महत्वाचा असलेला हा शिवकालीन ठेवा एका बाजूला दुरकाप करतो त्याला वाढवी सुद्धा लागते शासन म्हणून आपली काय या सगळ्या संदर्भाने भूमिका असेल तर मला वाटतं जे शिवकालीन स्ट्रक्चर आहे जुन्या गड किल्ले आहेत त्याचं संवर्धन करण्याची शासनाची भूमिका आहे त्यासाठी कधी होता एवढा निधी आम्ही त्या सगळ्या ठिकाणी येतो आपण सांगितल्या बाबतीत मला माहिती नाही पण निश्चित असं जर कुठे काही असेल तर मला वाटतं शासन अतिशय गांभीर्याची दखल घेईल